देवाची कसा वाटला? कसा वाटला? कासव पण हा. हो. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे 8 वाजले आणि आजचो व्हिडिओ जरा खास असा. तर आज मी चाललोय देवगडाक, जा पोखरबावचा गणपती मंदिर असा ना पाण्यातला, त्याच्यासाठी ताबूच्यासाठी खास चाललंय. आणि जर वाटेक जर अजून काहीतरी जर मंदिर वगैरे भेटली तर ती पण तुमका दाखवते मी. आणि जर आजचो प्रवास जरा लांब असा आणि थंडी ना जबरदस्त. उठाचा होता 7 वाजता, पण आता वाजलेच 8, म्हणजे ऑलरेडी 1 तास लेट. 2 तास हयसून आमकां जावंक आणि माझ्याबरोबर असा गावठी फॉरेनर, तो असा घराकडे थांबलो हा. त्यांनीच आज लेट केलं. मी बरोबर टायमार उठलेलं, पण माका म्हणालो तू 7 वाजता ये. 7 वाजता आम्ही उठले तर ह्यो 7:45 झाले तरी न्हाताच. चला असं ते जाऊया आम्ही. चला तर भेटूया डायरेक्ट देवगडाक. वाटेर जाताना खंयची जर गाव असती तर तुमकां दाखयतय. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू पहिले विसरा नकोत आणि व्हिडिओ पहिली बघा, मजा येतली आज भरपूर. आणि तो आधी त्यासाठी जाऊक नाही देवगडाक, तर त्याच्यामुळे सोमतो तयार झालो योग. आणि मी भरपूर म्हाका वाटतं वर्ष झाली असेल त्यासाठी जाऊक नाही. तर चला तुमका दाखवते. तर मित्रांनो, गावठी फॉरेनराक पिकअप केलं, <laughs> 1 तास लेट केल्यात. आणि चला आता हायवेर असं आपल्या बांद्याच्या, तर रवतय बांदा म्हणजे एका गोवा बॉर्डर आहे, तर गोवा बॉर्डर टू देवगड. चला तर म्हणजे आता कणकवलीच्या पुढे पोचलो आणि नांदगाव जवळजवळ असून एक 15 किलोमीटर तरी असा, राजापूर असा 49 किलोमीटर. तर हयसून आता काय तर आपला नांदगाव जो असा ना थंय जाऊन नाश्तो करतो म्हणतो, बघूया, भूक लागली हा. थंडी रात जाम असा, बरोबर कणकवलीपर्यंत थंडी खूप होती आणि हात बी जसे घट झाले सकाळी. तर मंडळी आता आम्ही बरोबर शिरगाव पोचलो. नांदगाववरनं लेफ्ट मारलो, थंयसरनं देवगड 40 किलोमीटर आलो आणि आता आम्ही शिरगाव येऊन पोचलो. आणि असून जवळजवळ 21 किलोमीटर pokharbav असा, दाभोळेचा असा गणपती मंदिरचा. आणि सध्या आता हॉटेलात काहीतरी खाऊया म्हटलं, भूक लागली, तर आंबोळी ऑर्डर केले, खातो आणि निघतो. आणि 10 वाजले बरोबर आता. तर आम्ही बरोबर काहीतरी 8 वाजून 10 मिनिटांनी सुटलेलो, म्हणजे 8 वाजून 10 मिनिटं म्हणजे 2 तास लागले नाही रे, 2 तास लागले बरोबर. अय्यो, अजून जावं आहे आमका, एक 15-20 मिनटं लागतली अजून.
तर आपले आंबोळी इल्लेली असत ते बघा, चटणी आणि या टेस्ट करून बघता. तोसर मी कॉफी पितोय, माझी सुद्धा येता आता. हा थंडी भरपूर आहे. तर हा बघा, इथून पोखरबावचा मंदिर असा ना खाली असा जवळजवळ 3-3.5 किलोमीटर असा. त्यानंतर कुणकेश्वर मंदिर, गजबादेवी मंदिर, आचरा समुद्र किनारा आणि ही आपली कोकणची लाल परी. चला जाऊया पुढे. थंयसर जरा थांबलोय, तर तुमका सांगतोय देवगडचा काय फेमस हा, हापूस आंबो. ओके, हो बघा मोर लागलो आणि पूर्ण आमच्या पाठीमागे आंब्याची बाग असा आहे आणि हो पूर्ण, आणि जरा वास येऊ लागलो मोहराचो, त्यामुळे जरा थांबा वाटलं तुमका दाखवते.
कडे दाखव. मोर लागला.
हो बघा मोर बघा कसलो
मे महिन्यात दिलं तर आंबे खाऊ गावतले असते.
हो मे महिन्यात दिलं तर आंबे गावतले होते. मे महिन्यात कसे, एप्रिल हय तर हे बघा पूर्ण सगळे आंब्याचे बागे होते.
एप्रिल फेब्रुवारी.
चला खाली जाऊया मंडळी. फायनली आपण देवळाकडे पोचलेलो असो आणि ह्या बघा ह्या देवळा पाठीमागे माझ्या. चला तर आतमध्ये जाते आणि तुमका दाखवते देऊळ कसा आता. हा बघा श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर दाभोळे pokharbav आणि त्याच्या खाली अजून एक मंदिर आहे, थंय पण जाऊया.
ओके.
चला तर मंडळी हा गणपती मंदिर असा बघू शकता. आणि खाली जाऊ जो रोड जो असा ना, वाट जी असा ती इकडनं असं वाटतं, तर त्या साईडनं असते, बघूया. तर असं आपलं मंदिर असं या सिद्धिविनायक. हो चला आता खाली जाऊया. मेन जसा पाण्यातला थंयसर हा बघा या मंदिर आता जा मेन आपण जे व्हिडिओ वगैरे बघतो ना ते असा. तर आम्ही खालनं अशी वाट जाऊ तर असं येतं आता आणि तुमका दाखवतो मंदिर कसं आता. पहिलीच असं भरपूर लोक असतात, टुरिस्ट इल्लेले असतात आपले. चला खाली ह्या बघा हे गणपती असा आहे सर. या साईडीक हनुमान असा दगडात कोरलेला आणि तळी बघा मस्त रे, मासे आहेत भरपूर. चला खाली जाऊया.
खूप मस्त. बुळबुळीदा बुळबुळीदा. हे मंदिर आहे, हे बघा. पाठीमागे नाही सापाचा हे कोरलेला जबरदस्त वाटतं. आणि ह्या लिंग असा ती स्टोरी पण आता तुमका सांगते आता.
त्याचा आहे त्याचं जाऊ दे फक्त. दाब.
इकडे शंकराची मूर्ती असं, शंकर देवाची.
काम करता. मागे ठेवलंय ट्रायपॉड.
ए सायली, ट्रायपॉड आणला. चालली.
अनलॉक बटन दोनदा दाबा मागचं बटन. लास्ट हा, हे दोनदा दाबायचं.
ते कवर घेतला ना तू? किरण
मासे बघा चावतात पायात.
ए झाडू.
हाय.
कोणत्या जाणे का अभी?
हे बघा, इथं एक शिवलिंग हा.
खूप भारी आहे हा मंदिर.
अरे तुझं काढलं भाव.
बघा, पाठीमागे आणि हा पूर्ण असा मस्तच.
झालं.
काय तो मसाज बरं जाता. चावतात ना मासे,
काम नाही, क्लीन करतो ते.
क्लीन करतात म्हणता, भारीच वाटतं. हे बघ, पायाकडे किती होतं बघ.
आता आपण काय करायचं मात्र म्हणजे खाल्लंय तुम्ही.
माझ्या पायाकडे किती होते बघ. इकडे ना हे बघा, नंदीचं तोंड असा आणि त्या तोंडातनं पाणी येतं वरनं.
किंवा इथे पण ठेवतोय. किंवा इथे बसतात आपल्याला.
ओम नमः शिवाय.
ट्रायपॉड का पोलिओ सारखा केलं चालू.
ते पूर्ण माहिती असा हे बघा.
जा माते.
उभंच ना.
हो बघ.
पूर्ण दगडात होता वाटतं त्यावेळी, त्याच्यानंतर ह्या बांधला गेला मंदिर वाटतं.
समृद्धी, तिथे नको जाऊ. कोपऱ्यात.
ह्या शिवलिंग बघा ना कसं आता. हो
2 मिनिटं.
जाऊया येतं
जाऊन घेऊ काय?
बघा.
घेऊ कसं वाटतं.
काढला बस.
आणि पाठीमागे जर व्ह्यू बघशात ना तर पूर्ण पाणी जबरदस्त वाटतं.
इकडे बघ, इकडे बघ, तुझा नाही, इकडे बघ. तू एक व्हिडिओ आहे इकडे.
आग वगैरे.
हा, सायलीने आता घेतलं सगळ्यांना.
तर ह्या शिवलिंग असं ना त्याचीच माहिती असं पूर्ण दिलेली असं. हे बघा, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही वाचू शकता.
हा, चालूच झालं.
तसंच या साईडीत पण पाणी असं भरपूर.
भेटत.
पावसामध्ये ना सर भरपूर पाणी असतं पावसात, तर जरासं पाणी कमी आहे पण खूप भारी आहे.
वेली जातात वेली वाटते.
हो, झाडाच्या वेली बघ कसले वेली आहेत. काय म्हणतात ते का रे, ह्या जास्त करून झाड असतं आपल्या घराकडे बी लावतात.
काय माहिती. मनी प्लांट आहे.
हा बघा पानं बघ तिची किती इली झाडाची. या
हम्म.
थंड वाटलं एकदम.
हम्म. कसा वाटला? कसा वाटला?
खोल आहे
हम्म?
खोल असा हो
हो. हो रे. ठीक आहे, काय नाही. ठीक आहे.
त्या साईडीक ना हे बघा कासव पण हा बघा. हो हा बघ कासव हा. मासे बघ इतके आहेत. गेलो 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 जाता जाता तुका बघून पळालो.
हो, मग दिसली.
दिसलं बघ
हो का?
मासे बघ त्याच्या पाठी कितके आहेत रे. कितचं क्लीन पाणी हा.
आता मस्त घ्या. मासे आहेत बाबा. कसले पाण्याचा स्टॉप ते बघ रे.
हो होय, मासे भरपूर आहेत रे. हयसर पाय घातलेले ना तर पूर्ण खाऊन टाकतात.
बापरे.
कासव मस्त गेलो खाली ना, पूर्ण दिसत. हा पूर्ण दिसत ना. मोबाईल जरी पडलो ना तरी मिळतलो ना.
हम्म.
बसलो बघ.
ही तळी मस्त वाटतं पैसा, पूर्ण एकदम निळा निळा पाणी अरे. काय टाकले तरी दिसतं आतमध्ये, काय पडला तरी दिसतं आतमध्ये. खासं बतायचं अजून. इकडे जर बघलात ना तर हनुमानाची मूर्ती हा बघा. आणि बघा म्हणजे अशी मूर्ती कोरलेली आहे ना काय, हा झाला पर्वत आणि हनुमान. आज शनिवार आहे असं मस्तच वाटतं, खूप भारी. सर गगनगिरी महाराजांचा फोटो, या साईड एक हे महाराजांचा फोटो हा, आणि या साईड एक दत्त गजानन महाराज होते, बघू शकता. प्रसन्न वातावरण. आणि इकडे बाळूमामांचा पण फोटो.
अजून पण थंडी झाली, अजून पण थंडी झाली.
खूप भारी आहे मंदिर.
ठेवा. अरे खांद्यावर धरा,
पावसात ना पाणी माका वाटतं भरपूरच भरतं असतं इथं
खांद्यावर ठेवा हात.
नाही, पावसात भरपूर भरतं असतं.
बायकोच ना काय.
वरती आंब्याचं झाड, खाली पण होळ असं. तर मंडळी ह्या होता आपला Dabhole pokharbav मधला सिद्धिविनायक गणपती मंदिर आणि त्याच्या खाली आता शिवशंकराचं मंदिर असा. तर त्याच्या आता गणपती मंदिर बघून झाला, शंकर मंदिर बघून झाला. आता आम्ही चाललो कुणकेश्वराक. अशीच वाडा. त्यानंतर जातलो आम्ही देवगड बीचवरती. चला आता डायरेक्ट कुणकेश्वर.
जाऊ नाही.
येस, कुणकेश्वर. आणि दिसताला रे मंदिराचं स्पेशल काढूया ना. मित्रांनो, ह्या कुणकेश्वर समुद्र किनारो आणि देऊळ थंय रवला. चला देवळात जाऊया. आणि त्या वाटेन पण रोड असा आणि जास्त करून व्हिडिओ वगैरे काढतात ते या साईडनंच काढतात. चला देवळात जाऊया. तर मंडळी, ह्या असा आपल्या कुणकेश्वर मंदिराचो एंट्रन्स. चला आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, ह्या पांडवकालीन असं आहे बघा. आणि कुणकेश्वर मंदिर, हा श्रीदेव नारायण मंदिर, नारायणाची मूर्ती असं आतमध्ये. हे वर्षभरात संपन्न होणारे उत्सव. श्री गणपती मंदिर आणि हे समुद्र. इथे समाधी असा नारो निळकंठ अमात्य त्यांची. हे कुणकेश्वर मंदिर. मित्रांनो, आतमध्ये फोटोग्राफी करू वगैरे मनाई आहे, त्याच्यामुळे तुमका बाहेरनच दाखवते आता. बाहेरनं बघा तुम्ही, देऊळ जबरदस्त. आणि नंदी हा आणि पाणी येतं.
समुद्र किनारे थोडीफार गर्दी असा. आणि इकडे बघा, समुद्र किनारी ओहोटीवेळी दगडावरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेता येते. तर आतमध्ये पांडवकालीन शिवलिंग असत, पण जेव्हा आता भरती असता, संध्याकाळी सुकती येतली ना तेव्हा बघू शकतो. हयसर शिवलिंग असत, पण आता जाऊ शकलो नाही कारण भरती आहे. तर मंडळी आता आम्ही देवगड बीचवर पोहोचलेलो असो. आणि ह्या बघा, या देवगड बीच. हल्लीच एक देवगड जल्लोष म्हणून काहीतरी एक कार्यक्रम झालेलो. देवगड जल्लोष ना तो, होय दरवर्षी होता तो. तर त्याची शॉपा वगैरे आहेच लागलेली. माका येऊचा होता पण भरपूर लांब असा आमच्या त्या वाटेतून, म्हणून येऊक मिळालं नाही. आणि असं पवनचक्की पण होता दाखवते, हे बघा पवनचक्की. आणि हा देवगड बीच आणि या गावठी फॉरेनर देवगड बीच. तर पर्यटक तसे नाही आहेत, थोडेफार असत पर्यटक, आता कमी असत. उद्या रविवार, उद्या असू शकतात जास्त. आज शनिवार आहे ना. आणि पवनचक्की बघा, पाणी तर मस्त क्लीन आहे पाणी. तर मंडळी सगळी देवळा वगैरे फिरान झाली आणि आता आम्ही जेव गेलो. देवगड मधला बस स्टँडच्या ऑपोजिट निखिल हॉटेल असा, त्या हॉटेलमध्ये जेव गेलो. तर आता काय देवळात जायचं नाही, त्याच्यामुळे आता आम्ही फिश थाली मागवली आहे, बांगडा. कारण रेट जरा सर आमच्या तिकडे रेट जरा अलग आहेत, इकडे रेट अलग आहेत. चला जेवतो आता आणि वाटेत अजून काय जर भेटला तर दाखवतो. जेवण इलेला बघा, बांगडे, चपाती बिपाती काय असा.
जेवण काय दाखव.
चला जेवूया. नांदगाव मध्ये इलो बघा, नांदगावचो पाटो असा. आणि हयसून आम्ही सकाळी लेफ्ट मारलेलो. तर ऊसाचो रस पिऊया म्हटलं. आणि आता नांदगाव नंतर कणकवली, कणकवली जरा बाजारात जरा मार्केटमध्ये जाऊचा, त्याच्यानंतर डायरेक्ट मग कुडा, कुडातनं डायरेक्ट बांदा. तर मार्केटमध्ये जर गेले तर मार्केट दाखवायचं कणकवलीचं. ऊसाचा रस बेस्ट. जमले रे गाडीचं लावून जमला म्हणता. आता इथून डायरेक्ट आपण कणकवली, कणकवली मार्केटमध्ये जाऊया बरं. मार्केटमध्ये जातो कणकवलीच्या. चला बघा, ह्याच असा कणकवली मार्केट, ह्या फ्लायओव्हर आवडतो.
हे बघा, सेल्फी स्टिक बरी आहे, मस्त. आणि या शॉप आहे बघा, बरोबर कणकवली ब्रिज आहे ना, ब्रिजच्या खाली जा. हा बघा शॉप हा, त्याकडे सगळं अवेलेबल आहे, ड्रोन बिन सगळा. ड्रोन 1800 पासून चालू ना? ड्रोन 1800 रुपये. बघा ट्रिमर हा, वॉच बरं. हे मसाजचे ना, मसाज झोन, मसाज झोन पण परफ्यूम बाहेर. तर मंडळी सर व्हिडिओ एंड करताय. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. कोणी सबस्क्राईब करूक नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. गावठी भरणार आहे बघा. Bye bye. पुढे लागा.